की आपण मला वाटतं विनाकारण ह्या सगळ्या प्रश्नाला एक वेगळी वेग प्रश्न प्रश्न हा एक वेगळ्या दिशेने घेऊन जाण्याचा त्यांनी खरं कारण नाही आहे. सभा घेऊन अन्य समाजाला आव्हान देणं हे उचित नाही आहे. वेगवेगळ्या नेत्यांची वक्तव्य येत आहेत, खरं ते अतिशय त्याच्यात वेदना होतात. ही वेळ संयमानं पुढे जाण्याची आहे.
सगळ्यामध्ये असं दिसतंय. तर या दृष्टिकोनातून आपण तातडीनं भुजबळ आणि जरांगे यांच्या या सगळ्या एकूण याला थांबवण्याचा प्रयत्न करणार आहात किंवा सरकारतर्फे करण्याचा प्रयत्न केला जाईल?
असं मी सुरुवातीला म्हटलं की माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय राज्याच्या या सगळ्या अतिशय जटिल प्रश्नामध्ये मार्ग काढण्याचा प्रयत्न करत आहेत. सरकारनं आपली भूमिका अतिशय स्पष्ट केलेली आहे. कुणबीचे दाखले देण्याची एक मोठी मोठी चळवळ आमच्या महसूल विभागाच्या माध्यमातून सुरू आहे आणि त्यामुळे जिथे पुरावे मिळतात त्या लोकांना दाखले मिळणार आहेत. दोन जानेवारीपर्यंत सरकारनं मुदत मागितली, टिकणारं आरक्षण देण्याबद्दलची कारवाई करतो आहे. नागपूर अधिवेशन, हिवाळी अधिवेशन सुरू होतं आहे, त्यामध्ये आणखीन काही सरकारला काही कायदेशीर मार्ग जर सापडत असेल तर आपण ती करण्याची प्रक्रिया आहे. आणि मला म्हणून मराठा समाजाचं आरक्षण हे काही ओबीसीच्या विरुद्ध सुरू आहे असं एक विनाकारण चित्र रंगवलं जात आहे, ते वास्तव ते वास्तव नाही आहे. पण माझी या निमित्तानं आमचे ज्येष्ठ नेते आहेत भुजबळ साहेब, त्यांनाही माझी या निमित्तानं विनंती राहणार आहे की आपण मला वाटतं विनाकारण ह्या सगळ्या प्रश्नाला एक वेगळी वेग प्रश्न प्रश्न हा एक वेगळ्या दिशेने घेऊन जाण्याचा त्यांनी खरं कारण नाही आहे आणि ते थांबवलं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे.
एकूणच या प्रश्नावर एकूणच मराठा आरक्षण असेल किंवा ओबीसी यावरून सरकारमध्ये मतभेद दिसत आहेत. मंत्री छगन भुजबळ हे सरकारच्या विरोधात देखील बोलताना दिसतात आपल्याला, जाहीर व्यासपीठावरून भाषण करतात.
नाही, माननीय छगन भुजबळ साहेब हे ओबीसीचे नेते आहेत, त्यांनी निर्बाधित आहे. अशा पद्धतीचं त्यांनी शेवटी समाजाचं नेतृत्व करणं काय गैर नाही आहे, परंतु मला वाटतं ही ती वेळ नाही आहे की ज्यामध्ये त्यांनी या अशा प्रकारच्या सभा घेऊन अन्य समाजाला आव्हान देणं हे उचित नाही आहे. मला वाटतं त्यांच्यासारख्या ज्येष्ठ मंत्र्यानं राज्य सरकारची एक विशिष्ट भूमिका आहे आणि त्या भूमिकेच्या विरोधात जाऊन काही बोलणं मला वाटतं हे संयुक्तिक नाही आहे.
सर, नामदेव दादा यांच्यावर मध्ये सभा घेतली, आज त्यांच्या विरोधात ठिकठिकाणी आंदोलनं सुरू आहेत आणि एक राज्याचे जबाबदार मंत्री असून देखील ते अशी बाहेर वक्तव्य करतात.
नाही, ह्या मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जे वेगवेगळ्या नेत्यांची वक्तव्य येत आहेत, खरं ते अतिशय त्याच्यात वेदना होतात. ही वेळ संयमानं पुढे जाण्याची आहे.
समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं कोणतंही विधान किंवा कृत्य विशेष करून मंत्र्यांनी कर करू नये ही एक अपेक्षा आहे. आणि त्यामुळे आज ज्या पद्धतीने एक सरकारनं पहिल्यापासनं राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देणार आहोत. दुसरं कोणतंही आम्ही आरक्षण ओबीसी असेल त्याला आम्ही धक्का लावणार नाही. इतकी अतिशय स्पष्ट भूमिका राज्य सरकारची असताना याच्यामध्ये विनाकारण हा विसंवाद का निर्माण होतो आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच एक सामाजिक तेढ निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळतं.
गृह विभाग.